सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज महाअष्टमी आहे. महाअष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आहे ना सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि ना घरातल्या घटासाठी, तुळशीतल्या घटासाठी हार बनवलेला आहे. तुळशीतल्या घटासाठी चाफ्याच्या फुलांचा हार बनवलेला आहे. चाफ्याची फुलं थोडी कमीच असल्यामुळं आणि तुळशीतल्या घटाला आहे ना छोटासाच हार लागतो, त्यामुळं चाफ्याच्या फुलांचा हार तुळशीतल्या घटासाठी बनवलेला आहे आणि घरातल्या घटासाठी जास्वंदीच्या फुलांचा हार बनवलेला आहे. आमच्याकडं घटाच्या माळेसाठी तरवडाच्या फुलांचा मान असतो, पण तरवडाची फुलं अजूनपर्यंत तर काही मिळालीच नाहीत. त्याच्यामुळं घराशेजारी जी काय फुलं आहेत त्याचेच मी ना माळा बनवत असते. आज नवमी आहे आणि नवमीला कडकणी बनवतात, तर आज मी कडकणी बनवायला लागलेली आहे. आणि कडकणी बनवून झाल्यानंतर आम्ही देवीलाही जाणार आहोत. दरवर्षीच आम्ही देवीला जातो. गुळामध्ये ना थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि गूळ वितळायला ठेवलेला आहे गॅसवरती. आणि आता पिठं चाळून घेते. कडकणं बनवण्यासाठी 2 वाट्या ना मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी ना हा बारीक रवा घेतलेला आहे आणि बारीक रवा आता चाळून घेते. एक वाटी भर ना डाळीचं पीठ घेतलेलं आहे. पिठं मी चाळून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आता मीठ टाकलेलं आहे. हळदीमुळं कडकण्याला कलर छान येतो, त्यामुळं थोडीशी हळद घातलेली आहे. हे 2 चमचे तेलाचं मोहन बनवलेलं आहे आणि तेलाचं मोहन घातल्यामुळं कडकणी छान अशी ना खुसखुशीत होतात. आता हे मोहन आहे ना सगळं असं पिठाला लावून घेणार आहे. गुळही मी वितळवून घेतलेला आहे आणि आता गाळून घेते. गुळामध्ये कसपटं वगैरे असतात, त्याच्यामुळं असा गुळ गाळून घेते. हे पीठ आहे ना मी थोडं घट्टच मळून घेणार आहे. कडकण्यासाठी थोडं घट्टच पीठ पाहिजे. पीठ आहे ना मी मळून घेतलेले आणि एक 10 मिनटं आहे ना पीठ असं छान असं भिजू देणार आहे आणि त्यानंतर कडकणी बनवून घेणार आहे. पीठ आता आहे ना छान असं भिजलेले आणि आता कडकणी बनवायला लागलेली आहे. हे बघा, असं हे करतात, असं दुमडतात थोड्या थोड्या अंतरावरती. तुमच्याकडं अशा पद्धतीने कडकणी करतात का ते मला नक्की सांगा.
आणि मध्ये हे असं होल पाडतात, म्हणजे ना बांधता येतं घटाला. हे बघा, हे असं कडकणी आहेत ना मी लाटून घेतलेली आहेत आणि जी कडकणी घटाला बांधायची आहेत ती अशी लाटून घेतलेली आहेत. त्याला मध्ये होल पाडलेले आणि दोरी बांधायची त्याला. आणि बाकीची मग देवाला वाहण्यासाठी देवीला जायचं आहे, तर त्यासाठी ही अशी कडकणी आहे ना लाटून घेतलेली आहेत. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले आणि तेल आता चांगलं तापलेले, त्याच्यामध्ये आता ही कडकणी आहेत ना तळून घेते. कडकणी बनवून झालेली आहेत आणि ही देवीला वाहण्यासाठी आहेत आणि ही घटाला आहे ना बांधण्यासाठी आहेत. तर आता आहे ना जरा गरम आहेत, थंड झाल्यानंतर मी ना घटाला बांधून घेणार आहेत कडकणी. कडकणी बांधण्यासाठी हा दोरा काढलेला आहे आणि आता आहे ना ही कडकणी ना अशी ओवून घेते. ही सगळी कडकणी आहेत ना हे बघा अशी ओवून घेतलेली आहेत. आणि त्यानंतर मी अजून एक गाठ मारणार आहे. तुमच्याकडं कडकणी कशी बनवतात, कशी बांधतात हे मला नक्की सांगा. चला आता मी ना घटाला बांधून घेते कडकणी. दरवर्षी आम्ही घटामध्ये कोळ्याच्या महालक्ष्मीला जात असतो, तर आज महाअष्टमी आहे, त्याच्यामुळे आता आम्ही कोळ्याच्या महालक्ष्मीला निघालेलो आहोत. आमच्या घरापासून 1-1.5 तास लागतो जाण्यासाठी. रस्त्यावरून जाताना इथे ना रस्त्याच्या कडेला तरवडाची झाडं भरपूर भेटली, त्याच्यामुळे तरवडाची फुलं घेण्यासाठी आता आम्ही थांबलेलो आहे. तरवडाचं झाड हे असं असतं आणि तरवडाची फुलं ही अशी असतात. आता उद्यासाठी माळेसाठी आहे ना मी तरवडाची फुलं घेणार आहेत.
कोळेगावच्या लक्ष्मी मातेचं मंदिर खूप प्रसन्न आहे आणि मंदिराच्या ना साईडला बांधकाम केलेलं आहे. ते नवीन बांधकाम आहे, जुनं बांधकाम आहे, तिथं मुख्य मंदिर आहे. नवरात्र चालू असल्यामुळं खूप छान अशी सजावट केलेली आहे मंदिरामध्ये. सगळीकडे केळाचे, देशी केळाची खुटं लावलेली घडासकट आणि आतमध्ये तर फुलांची, झेंडूच्या फुलांची अशी छान अशी सजावट केलेली. आम्ही मंदिरामध्ये गेलो तेव्हा आहे ना भजन चालू होतं आणि आम्हाला सांगितलं की 9 दिवस असंच भजन चालू असतं आणि रात्री 12पर्यंत आहे ना भजन चालू असतं. वेगवेगळ्या मंडळाचे म्हणजे बायकांची महिला मंडळाचे ना असे भजन चालू असतं. हा देवीचा पलंग आहे आणि विड्याच्या पानांनी रोज असं आहे ना पलंग सजवलेला असतो. आणि बाकीच्याही मंदिरामध्ये खूप छान अशी आरास केलेली आहे. इथे ना जरबेरियाची फुलं लावलेली आहेत. सगळ्या फुलांचा मस्त असा सुगंध मंदिरामध्ये दरवळतोय, त्यामुळे मंदिरामध्ये अजूनच प्रसन्न वाटतंय. आणि देवीची मूर्ती खूप छान आहे, एकदम प्रसन्न अशी मूर्ती आहे.
घालायला येणाऱ्या जेवढ्या गावात आहे तेवढ्या पाणी घालायला येते. त्या तिथे नंबर लागतो.
मंदिरामध्ये देवीचं दर्शन घेऊन आता मी आले आहे भाजी मार्केटमध्ये आणि इथं ना सगळ्या भाज्या देशी खूप छान मिळतात. तर ही केळी बघा देशी छान अशी मिळालेली आहे, त्यामुळं मला आहे ना इथल्या भाज्या खूप आवडतात. भेंडी देशी मिळते, पण भेंडी संपली होती. तशा सगळ्या देशी भाज्या घेऊन देशी केळी घेतलेली आहे मी आणि आता घरी निघालेलो आहोत. संध्याकाळचे आता 6 वाजलेले आहेत आणि संध्याकाळचं वातावरण खूप छान झालेलं आहे, आभाळ आलेलं आहे.